Good morning friends. Activity number 21, 5th English. Learning outcomes. Writes a continuous and meaningful passage. म्हणजे तुम्हाला कंटिन्युअस म्हणजे सलग आणि अर्थपूर्ण पॅसेज, दोन चार वाक्य असं तुम्हाला लिहिता आलं पाहिजे, अशा आजच्या activity चा उद्देश आहे. Look at the objects. आता मी तुम्हाला एक चित्र दाखवणार. See, this is one object here. Write continuous and meaningful 3-4 sentences. आता ही ऑब्जेक्ट तुम्ही बघायची आहे आणि त्याच्याबद्दल तुम्हाला अर्थपूर्ण 3-4 वाक्य लिहायचे. तर कसं लिहिणार? वस्तू जे असेल ना, तर त्याला आपण काय म्हणतो? इट लावतो. काय लावतो आधी? इट. ही वस्तू आहे ना ही, तर हिला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? इट म्हणतात. It is a blue pen. हा आहे निळा पेन. I write, मी लिहितो होमवर्क विथ this pen. विथचा अर्थ होतो सोबत किंवा याने. या पेनाने मी लिहितो, बरोबर की नाही? होमवर्क. I have म्हणजे माझ्याकडं आहेत. I have, have म्हणजे स्वतःच्या मालकीचे असणे. I have two blue pens, दोन निळे पेन आहेत. आणि अँड म्हणजे आणि, अ रेड पेन, लाल पेन. म्हणजे बस समजलं की नाही? अशा तऱ्हेने तुम्ही पेनाबद्दल एखादी वस्तू जर तुम्हाला दिसली तर ती नीट बघायची and write the 3 or 4 meaningful sentence about it. Okay. तिचा वापर काय आहे, ती कशासाठी आपण वापरतो, तिचा रंग कसा आहे, ती कशी दिसते, ती कशाने बनलेली आहे, असं तुम्ही एखाद्या वस्तूबद्दल लिहू शकतात. See, this is one device. <laughs> Okay, you are very very close friend since last 1.5 year during lockdown. Online एज्युकेशनसाठी मोबाईलशिवाय पर्याय नाही. चला ठीक आहे. तर मोबाईलबद्दल कसं लिहू शकतो आपण? It is a mobile, हा मोबाईल आहे. I study on mobile, मी मोबाईलवर अभ्यास करतो, बरोबर की नाही? I play games on mobile, मी मोबाईलवर गेम खेळतो. I can call to anyone with it, मी कोणालाही, मी करू शकतो कॉल कोणालाही, विथ it म्हणजे याने, याच्या सोबतीने मी कोणालाही कॉल करू शकतो. असे तुम्ही चार वाक्य लिहू शकतात मोबाईलबद्दल. ठीक आहे. पुढचं आता look at this object. This is ball. So it is a ball. I play with it, मी खेळतो याच्यासोबत. It is colourful, हा आहे रंगीबिरंगी. I do not have such a ball, बरोबर की नाही? माझ्याकडं जर असेल तर म्हणतो आपण I have, आणि नसेल तर काय म्हणायचं? Do not have. I do not have such ball. Such म्हणजे असा बॉल माझ्याकडं नाही.
असं तुम्ही चार वाक्य लिहू शकता. Now in your worksheet they have given one picture of cub. Cub म्हणजे बछडा, वाघाचा बछडा आहे तो, बरोबर की नाही? त्याला कब म्हणतात. मग त्याच्याविषयी तुम्हाला लिहायचं आहे. Use the following words. आता हे शब्द तुम्हाला दिलेले आहेत, हे खालील शब्द बघा, खालील शब्द वापरा. And write the continuous and meaningful 3-4 sentences. आणि अर्थपूर्ण 3-4 वाक्य लिहा. ठीक आहे. मग कसं म्हणणार याला? हा आहे वाघाचा बछडा. It is a cub of tiger. हा आहे बछडा कोणाचा? टायगरचा. It is a wild animal. आता वाईल्ड शब्द जर वापरायचा असेल म्हणजे रानटी, बरोबर की नाही? जंगलात राहणारा. तर जंगलात राहणाऱ्यांना म्हणतात हिंसक प्राणी, जंगली प्राणी आहे तो. It is a जंगली प्राणी विथ स्ट्रिप्स म्हणजे त्याचे पट्टेरी, बरोबर, त्याच्या अंगावर पट्टे आहेत. It roars, तो गुरगुरतो, लाऊडली मोठ्याने, अँड कॅच the प्रे. आता बघा हे शब्द आपण वापरतोय हा, रोर शब्दापासून म्हणजे गुरगुरणे, तो गुरगुरतो. It roars कसा? लाऊडली. ठीक आहे. आणि पुढचा शब्द आला आहे पॉ आणि प्रे. पॉचा अर्थ आता ॲक्च्युली मी चला आधी शब्द सांगून देतो. वाईल्ड म्हणजे एकदम जंगली, रोर म्हणजे गुरगुरतो, स्ट्रिप्स म्हणजे पट्टे, पॉ म्हणजे पंजा, प्रे म्हणजे शिकार, केव म्हणजे गुहा, तो गुहेत राहतो, आणि कब म्हणजे बछडा. तर मी हे जे शब्द आहेत ना आधीच इथं वापरून टाकले, वाईल्ड आणि स्ट्रिप्स, बरोबर की नाही? म्हणजे एकत्रच वापरून टाकले दोन शब्द मी. It is wild animal, हा जंगली प्राणी आहे, विथ स्ट्रिप्स म्हणजे पट्टे असलेला, सोबत पट्टे आहेत. ठीक आहे. आणि it roars हा शब्द इथं मी वापरला, it roars loudly. आता मी पॉ आणि प्रे एकत्र वापरणार. ठीक आहे. पंजाने तो शिकार पकडतो ना म्हणून. मग it roars loudly, तो जोरात गुरगुरतो, आणि कॅच the प्रे, तो प्रे म्हणजे शिकार कॅच करतो, विथ इट्स पॉ, कशाच्या सोबतीने, कशाच्या मदतीने? त्याच्या पॉच्या मदतीने, पंजाने. आता राहिला प्रश्न केव, म्हणजे तो गुहेत राहतो. It lives in cave, तो राहतो गुहेत. ठीक आहे, झालं, संपले. कब आपण इथं सुरुवातीलाच वापरलेला आहे. अशा तऱ्हेने तुम्ही पिक्चर डिस्क्राईब करू शकतात. ठीक आहे. पुढं आहे माय फेवरेट बर्डबद्दल लिहा. This is my favourite bird, peacock. My favourite bird is peacock. It is the national bird of India. हा आहे राष्ट्रीय प्राणी भारताचा. It is found in every part. तो आढळतो सर्वत्र, एव्हरी रिजन ऑफ इंडिया, सर्व भागात, भारताच्या सर्व भागात तो आढळतो. It has म्हणजे त्याला आहेत ब्ल्यू कलर, बरोबर की नाही? हॅज म्हणजे एखाद्याला असणं. It has त्याला आहेत ब्ल्यू कलरची लॉंग नेक, ब्ल्यू कलरची लांब मान आहे, लॉंग टेल लांब शेपटी आहे, अँड that contains त्याच्यावर आहेत ब्युटिफुल कलरफुल फीचर्स, बरोबर की?
त्याच्यावर ब्युटिफुल कलरफुल फीचर्स. आता ॲक्च्युली फीचर्स ऐवजी ना फिदर्स पाहिजे होतं इथं. ठीक आहे. Let me correct it now, write it here. Features बी चालेल तसं, कलरफुल फीचर्स म्हणजे वेगवेगळे असं पण, तरी आपण तुम्ही फिदरही लिहू शकता. ठीक आहे. FEATHERS, feathers. ठीक आहे. I F A बरं का. तर लॉंग टेल आहे आणि त्याच्यावर कलर, त्याला कलरफुल ब्युटिफुल पंख आपले हे सुद्धा आहेत. ठीक आहे. फिदर्स, पीस, मोर पीस. ठीक आहे. Now next slide is my friend. तुमच्या मित्राबद्दल या, माझा मित्र. आता ही वर्कशीट आहे, याच्या मदतीने तुम्ही लिहू शकता. This is my friend. ही माझी मैत्रीण आहे. हर नेम is, तिचं नाव लिहायचं. शी इज, तिचा स्वभाव कसा आहे, कशी दिसते, तुम्ही तसं लिहू शकतात. She is small, छोटी आहे. आणि हर फेवरेट कलर is, तिचा आवडता रंग आहे. असं काहीतरी म्हणून तुम्ही लिहू शकता. ठीक आहे. See here, this is my friend, जसंच्या तसं लिहिलं आहे. ही आहे माझी मैत्रीण. Her name is Vedika, तिचं नाव वेदिका आहे. She is cute, ती कशी आहे? क्यूट दिस आहे. She is small, ती छोटी आहे. आणि her favourite colour is pink, तिचा आवडता रंग आहे गुलाबी. ठीक आहे. And the last is write 3-4 sentences about your mother. तुमच्या आईबद्दल किंवा शाळेबद्दल लिहा. ठीक आहे. आईबद्दल लिहूया. माय मॉम, असं तुम्ही मदत घेऊ शकतात वर्कशीटची. My mom is years old, तुमच्या आईचं वय इथं लिहायचं, किती वर्षाची आई आहे. माय मॉम लाईक्स टू, माझ्या आईला करायला आवडतं. काय करायला आवडतं? स्वयंपाक करायला आवडतो, पुस्तकं वाचायला आवडतात, ते लिहायचं. ठीक आहे. My mom likes to read. My mom likes to cook. My mom's job is, तुमची आई जर कामाला जात असेल तर म्हणायचं my mom's job is teaching. ठीक आहे. किंवा जर जात नसेल, घरीच असेल तर काय लिहायचं? माय मॉम is housewife असं लिहू शकता तुम्ही. माय मॉम सेज, तुमची आई नेहमी काय बोलत असते? नेवर से, नेवर लाय, बरोबर की नाही? Don't be लाय, खोटं बोलू नये वगैरे वगैरे. तुमची आई जी नेहमी तुम्हाला सांगत असते की नाही, टोकत असते, ते तुम्ही लिहू शकता. ठीक आहे. अशा तऱ्हेने my mother is 30 years old, माझी आई 30 वर्षाची आहे. Her name is Poonam, तिचं नाव पूनम आहे. आणि my mother likes to cook food, माझ्या आईला आवडतं जेवण बनवायला. My mother is teacher, माझी आई शिक्षिका आहे. I love my mother, माझ्या आई मला आवडते. Because she loves me, कारण ती माझ्यावर खूप प्रेम करते. अशा तऱ्हेने तुमच्या आईबद्दल तुम्ही लिहू शकता. Okay, so that's it. Keep studying.